मोटारसायकल चोरी करून तो त्र्यंबकेश्वरच्या दिशेला निघाला होता. मात्र गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलिसांनी त्र्यंबकेश्वर येथेच त्याला अडवून बेड्या ठोकल्या आहेत. मोहन रामदास ताते, वय वर्ष 29 असे अटक आरोपीचे नाव असून तो गणेशगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे राहणारा आहे. युनिट 1च्या गुन्हे शाखेने त्याला अटक करत त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक विष्णू उगले, रवींद्र बागुल, प्रदीप मजदे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, योगीराज गायकवाड, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे अशांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.